आपण सद्य परिस्थितीमध्ये औराद शहाजानी येथील तेरणा नदीपात्राच्या लातूर जहिराबाद राष्ट्रीय महामार्गावरील पुलावर आहोत. या ठिकाणी तेरणा नदीपात्राने अत्यंत रौद्र रूप धारण केलेले आहे. साधारणतः 1954च्या नंतर असा पाण्याचा प्रवाह या परिसरातल्या नागरिकांना बघायला मिळतोय. ही रौद्र रूप धारण करण्याच्या पाठीमागे यावरील निम्न तेरणा प्रकल्प, उच्च तेरणा प्रकल्प या दोन प्रकल्पातील पाण्याचा विसर्ग आणि मोठ्या प्रमाणात होणारा पाऊस या दोन्ही गोष्टी कारणीभूत आहेत. याकरिता आपण जी पाहतोय ही या नदीवरील राष्ट्रीय महामार्गाअंतर्गत बांधण्यात आलेल्या अत्यंत उंच पुलावर आहोत. या पुलाच्या स्लॅबला पाणी लागलेलं आहे आणि हा प्रवाह कदाचित वाढत पुलाच्या वरून येऊन हा रस्ता देखील बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि जर असं काही झालं तर औराद शहरामध्ये पाणी पोहोचायला वेळ लागणार नाही. या पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात पुढे मांजरा नदीचा संगम असल्यामुळे हा विसर्ग थांबण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि याचा फटका औराद व परिसरातील नागरिकांना, शेतकऱ्यांना होत आहे. नदीचे रौद्र रूप धारण झाल्याने नदीपात्रा शेजारील असलेल्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी पसरले आहे. या उच्चस्तरीय बंधाऱ्याच्या पलीकडच्या बाजूला नदीने तीन पात्र तयार केलेले आहेत. दक्षिण, उत्तर आणि मध्य तेरणा नदी पात्र असे तीन पात्र तयार झालेले आहेत. या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पशुधन वाहून आलेले दिसत आहे. अनेक ठिकाणी पशुधन बांधलेल्या अवस्थेत होते. शेतकऱ्यांनी अंदाज न आल्याने या सगळ्या पशुधनाला मुकलेला आहे.